मनसे पदाधिकारी Navi Mumbai मनपा विरोधात आक्रमक झाले असून Navi Mumbai मनपा शाळेतील विद्यार्थ्यांच्या मृत्यूबाबत मनसे Navi Mumbai मनपा आयुक्तांना केबिनमध्ये जाऊन थेट जाब विचारलेला आहे. मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वात मनसैनिक आयुक्तांच्या कार्यालयातून मनसे कार्यकर्ते यांनी ठिय्या मांडून बसले होते. नियमांचे उल्लंघन करून सहल आयोजन करणाऱ्या अधिकाऱ्यांना चौकशी पूर्ण होईपर्यंत सस्पेंड करा अशी मागणी मनसे कार्यकर्त्यांनी पकडून धरली आहे. सदर प्रकरणासाठी चौकशीसाठी समिती नेमली असल्याचं आयुक्तांनी मनसे पदाधिकाऱ्यांना उत्तर दिलं असून पोलिसांच्या मदतीने प्रकरण शांत करण्यात आलं आहे. यावेळी गजानन काळे यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले की, शासन निर्णयाप्रमाणे रिसॉर्टसारख्या ठिकाणी सहली काढता येत नाहीत, मात्र नियमाला डावलून मनपाकडून रिसॉर्टवर शाळेतील मुलांची सहल आयोजित करण्यात आली होती आणि त्या दरम्यान एका मुलाचा मृत्यू झाला होता आणि एवढे दिवस होऊन देखील मनपा आयुक्त गप्प बसले आहेत. हे आयुक्त ढिम्म आहेत का, असा सवालच गजानन काळे यांनी विचारलेला आहे. तर शिक्षण आयुक्तांना निलंबित करा ही मागणी सुद्धा मान्य करत नाही. आज आम्ही फक्त शांततेत आंदोलन केले आहे, मात्र पुढील आठवड्यात मोठं आंदोलन केलं जाईल असं मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी म्हटलेलं आहे.
हे मुळात आज आम्ही अत्यंत शांतपणे आमच्या मागण्याच्या संदर्भात पंचवीस तारखेला जी घटना घडली, ज्यात एका तेरा ते चौदा वयोगटातल्या मुलाचा, आयुष सिंग नावाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. शासन निर्णय जर असं सांगते की सहल काढताना कुठल्याही वॉटर पार्कला, ॲडव्हेंचर पार्कला ही सहल काढता येत नाही, मग ते महापालिकेतली शाळा असेल नाहीतर खाजगी शाळा असेल, जिथे फक्त ऐतिहासिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि भौगोलिक अशाच ठिकाणी या सहली आयोजित कराव्या लागतात. मात्र आत्तापर्यंत आठ ते दहा हजार विद्यार्थ्यांना गेल्या महिन्याभरात शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम असतील, शिक्षणाधिकारी यादव मॅडम असतील, यांनी या महापालिका कार्यक्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांच्या सहली या इमॅजिका पार्कला काढल्या, जो ॲडव्हेंचर पार्क आहे, थीम पार्क आहे, आणि त्याच्यात एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. चार दिवस आज या घटनेला झाले. चौकशी समिती नेमली एवढाच फार्स फक्त आयुक्तांनी केलाय. या अगोदर वाशीच्या गार्डनमध्ये एका मुलाचा मृत्यू झालाय, कोपरखैरणेमध्ये एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू झालाय. ही तिसरी ती चौथा चौथी घटना आहे. अत्यंत अकार्यक्षम आयुक्त, अत्यंत ढिम्म आयुक्त या महानगरपालिकेचे आहेत.
चौकशी करतो, सांगतो, बोलतो, याच्या पलीकडे कुठलीही कारवाई होत नाही. आज आम्ही शांतपणे निवेदन दिलंय, त्यांच्या कॅबिन बाहेर ठिय्या आंदोलन केलं गेली दोन तास. पुढच्या आठवड्यात याच्यापेक्षा अत्यंत तीव्र आंदोलन होईल. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, गणेश नाईक साहेब असतील किंवा याचे दादा भुसे साहेब असतील शालेय शिक्षण मंत्री, आम्ही राज्य बाल हक्क आयोगात जाऊन पोलीस आयुक्तांना निवेदन देणार आहोत. झिरो एफ आय आर अंतर्गत आपण शिक्षण उपायुक्त आणि शिक्षण अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, यांना बेड्या ठोका आणि शासनाने यांचं सस्पेन्शन केलंय. दादा भुसेंनी हा शब्द दिला होता सामला की आम्ही लवकरच ही गोष्ट करणार आहोत, त्यांची आम्ही लवकर भेट घेणार आहोत आणि पुढच्या आठवड्यात हे आंदोलन अधिक तीव्रपणे दिसेल.